डॉक्टर चिंतामणराव देशमुख शहर सभागृहाचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते शानदार उद्घाटन झालंय. खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या संकल्पनेतून तसेच रोहेकरांच्या स्वप्नातील शहर सभागृह उभा राहिल्यानं रोहा शहरात आनंदाचा सोहळा पाहायला मिळाला. ढोलताशांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी आणि हजारो रोहेकरांच्या उपस्थितीत या सभागृहाचं भव्य उद्घाटन करण्यात आलं. क वर्ग असलेल्या रोहा नगर परिषदेच्या हद्दीत आणि रायगडमधील सर्वात मोठे सुसज्ज सभागृह उभारल्यानं रोहेकरांच्या मानाचा तुरा उंचावला. या उद्घाटन प्रसंगी सिनेनाट्य अभिनेते भरत जाधव, अभिनेते सयाजी शिंदे तसेच अनेक दिग्गज पदाधिकारी यांच्या उपस्थितीत शानदार उद्घाटन व लोकार्पण सोहळा पार पडला.
होतो. मी तटकरे साहेबांना पण सांगितलं, कालच मी विभागीय आयुक्त, कलेक्टर, मुख्य कार्यकारी अधिकारी या सगळ्यांची बैठक व्हीसीवर घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये आपले अष्टविनायक जे आहेत ते पुण्या जिल्ह्यामध्ये चार आहेत, पाचवा आपला बॉर्डरला आहे सिद्धटेक आणि दोन आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये खालापूर महडला एक आहे आणि सुधागड पालीला एक आहे. आणि ह्याचा सगळ्यांचं एक चांगलं काम हेरिटेज म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये आपल्या ज्या पूर्वजांनी जसं काम केलेलं आहे त्याला स्टोनला, नॅचरल स्टोनला कलर मारायचा नाही, तो नॅचरल स्टोनच तसाच्या तसा. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले गड उभे केले, त्यांनी काही त्याला रंगरंगोट मारले नाही, त्याला आहे त्याच्यातच नॅचरल कलर त्यांनी तो ठेवलेला आहे. तशा पद्धतीने आपण करतोय. मी मगाशी पण तटकरे साहेबांना सांगितलं, तुम्ही पण ते बघा, आपल्याला ते खूप चांगलं करायचंय. मग लेण्याद्रीला आपल्याला तिथं काही करता येत नाही कारण ते केंद्र सरकारच्या अखत्यारीमध्ये येतं, पण बाकीची सात ठिकाणं आपली चांगली करणार आहोत. त्याच्यामध्ये रायगडचं माझं महड आणि पाली आहे, त्याचा प्लॅन बघा. तिथं येणाऱ्या सगळ्या माझ्या भाविकांना व्यवस्थितपणे दर्शन घेता येईल, व्यवस्थितपणे जाता येईल. तिथं जे काही विक्री करणारे लोक आहेत त्यांच्यावरही कुठलाही अडचण येणार नाही, कुणालाही त्याच्यामध्ये आपल्याला त्यांच्या रोजीरोटीवर कुठली गदा येता कामा नये, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो की ह्याच्याकरता काल आमच्या पुढे दीडशे कोटीचा प्रस्ताव आलेला आहे. मी म्हणतो दीडशे नाही दोनशे लागू, अडीचशे लागू, किती कोटी रुपये लागतील तेवढे द्यायची आमची तयारी आता अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे, म्हणजे टेंडर काढायचं आहे. आणि इथले जे बडेरा बिडेरा जी काही कामं करणारी लोक आहेत त्यांचं काम शुभम यांचं अतिशय चांगलं असतं. माझ्या इथं पण त्यांना मला वाटतं आयुर्वेदिक कॉलेजचं पण काम मी मेडिकलचं त्यांनाच दिलेलं होतं. असे अनेक प्रकारची कामं आम्ही देत असतो. आपल्याकडे चांगले कॉन्ट्रॅक्टर आहेत, दर्जेदार कामं करणारे आहेत, फक्त त्याच्यामध्ये पारदर्शकता ठेवली पाहिजे. आणि हे पण मला आमच्या तटकरे साहेबांना सांगायचं आहे, आदितीला सांगायचं आहे, सगळ्यांना सांगायचं आहे की महड पालीचंही तुम्ही ते बघा एकदा, त्याच्यात अजून काही सूचना असेल जिल्हाधिकारी, मी मगाशी तुम्हाला पण सूचना केलेली आहे, कारण एकदा टेंडर निघून काम हातात घेतल्यानंतर त्याला निधीची कुठली कमतरता भासणार नाही. पण काम असं झालं पाहिजे की लोकांना पण ते पाहिल्यानंतर खरंच बाबा ह्या महायुतीच्या सरकारने, या लोकांनी लक्ष देऊन ह्या सगळ्या कामामध्ये आपल्याला सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. टॉयलेट ब्लॉक असतील, त्या सगळ्याच गोष्टी असतील, कारण अलीकडे आमच्या बहिणी, लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणावर बाहेर पडतात किंवा लाडके पुरुष बाहेर पडतात, अशा पद्धतीनं त्याही कामामध्ये आपण लक्ष घालूया. आणि इतर पण जी काही कामं चालली ती दर्जेदार झाडं मोठ्या प्रमाणावर अजून लावली पाहिजेत. हे जे काही केलंय हे स्वच्छ ठेवलं पाहिजे. त्याच्यामध्ये मगाशी आमच्या तटकरे साहेबांनी सांगितलंय, काही खायला आतमध्ये आणायचं नाही, खिशात शेंगदाणे फुटाणे घेऊन येऊ नका, ते तसं बघितलं तर तुम्हाला बाहेर काढलं जाईल. त्यांनी सांगितलं इथं काहीच खायला ठेवायचं नाही, पण इथं इथं सुकामेवा ठेवला होता. पण त्यांनी सांगितल्यानंतर मी त्याला हातच लावला नाही, पहिल्यांदा हात लावत होतो. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये दिसत, मी पहिला खात होतो, सयाजीरावना म्हणायचो तुम्ही पण घ्या, सुनीलजींना पण सांगायचो, पण ते म्हणले ना इथून कुणालाच खायला परवानगी नाही, ते लगेच मी खाऊ लागलो. मी फार तसा ऐकणारा माणूस आहे, लोक का माझी बदनामी करतात मला माहिती नाही. परंतु मित्रांनो, एकंदरीतच जास्त बोलत नाही कारण वेळ पण झालेला आहे. महाराष्ट्राच्या या डॉक्टर चिंतामणराव देशमुख ह्या थोर सुपुत्राची आठवण कायम माझ्या रोहा आष्टी नगर परिषदेच्या परिसरातल्या लोकांना, माझ्या महाराष्ट्रातल्या लोकांना, माझ्या इथं येणाऱ्या कला सादर करणाऱ्या कलावंतांना किंवा नाट्यरसिकांना सगळ्यांनाच सतत ती आठवण येत राहील. आणि त्याच्यामुळे त्यांच्या नावात जे काही इथं सभागृह बांधलेलं आहे त्यांच्या नावाला साजेसेच काम तुमच्या सगळ्यांच्याकडनं झालं पाहिजे. त्याच्यात तुमच्याकडनं पण एवढे तटकरे साहेब मनापासून काम करत असताना तुमच्याकडनं कुठली चूक होऊन देऊ नका, कारण आपणच हे सगळं स्वच्छ ठेवायचंय, चांगलं ठेवायचंय, पुढं हे आपल्याला सगळ्यांना टिकवायचंय. त्याकरता तटकरे साहेब मागाशी म्हणत होते की कलावंत जर आले तर त्यांना बाबा अलिबागला एक दिवस नाटक त्यांनी सादर करावं, एक दिवस चिपळूणला करावं, एक दिवस रोह्याला करावं, मग जावं. म्हणजे तिन्ही ठिकाणी तिथल्या सिनेरसिकांना, नाट्यरसिकांना नाटक पण बघता येईल आणि ह्याही माझ्या कलाकारांना त्यांची कला सादर करण्याची संधी ह्याच्यातनं मिळेल. मी ह्याच्याबद्दल आमचे चीफ ऑफिसर सध्या त्यांचेच दिवस आहेत चीफ ऑफिसरचे, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचे, बीडीओचे, कारण चार वर्ष होत आलेली आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाहीत, काही नाहीत, मस्तपैकी मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं बरं चाललेलं आहे. पण आता जळ काढा, दोन चार महिन्यांनी येतो तुमच्या मांडव्याला. तीन चार महिन्यातच निवडणुका होणार आहेत. मग नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, विरोधी पक्ष नेता, सभागृह नेता, स्टँडिंग कमिटी, मग ती कशी अंडरस्टँडिंग होती ती तुम्हाला माहिती आहे.
त्या सगळ्या गोष्टी होणार आहेत, पण त्या समाजाच्या भल्याकरता होणार आहेत, चांगल्या करता होणार आहेत. त्याच्या आणि मस्त अधिकारी सगळ्यांनी मिळून चांगलं काम करायचंय. परंतु मी एवढंच सांगेल की डॉक्टर सी डी देशमुख साहेबांच्या कर्तृत्वाला साजेसं सभागृह तटकरे साहेब तुम्ही आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी केलं, त्याबद्दल तुमचं लाख लाख तुम्हाला धन्यवाद, लाख लाख तुम्हाला शुभेच्छा. मात्र या सभागृहात म्हणजे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं आम्ही जसं आमच्या डॉक्टर चिंतामणराव देशमुख साहेबांचं नाव घेतो, तशा पद्धतीनं चव्हाण साहेबांनी पण ह्या तुमच्या माझ्या महाराष्ट्राला कला, संस्कृती, साहित्य, क्रीडा ह्या क्षेत्राला पण देखील राज्यकर्त्यांनी कसं लक्ष दिलं पाहिजे, कसं एक आधार दिला पाहिजे, कशी मदत त्या ठिकाणी केली पाहिजे, आणि ती परंपरा चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी चालू ठेवली. नंतर वसंतदादा असतील, आदरणीय पवार साहेब असतील, माननीय विलासराव देशमुख असतील, अनेक दिग्गजांची नावं आपल्याला घेता येतील. त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं ती टिकवण्याचा प्रयत्न केला. इथं कोकणच्या भूमीमध्ये जन्माला आल्यानंतर तटकरे साहेबांनी पण त्यांच्या वडिलांचा वारसा चालवला, परंतु त्याचबरोबर मागाशी बोलत असताना सातत्याने सांगितलं गेलं, त्यांनी पण कलेला महत्व दिलं, संस्कृतीला महत्व दिलं, साहित्याला महत्व दिलं, क्रीडा क्षेत्राला महत्व दिलं. आणि हे करत करत त्यांनी आपलं स्वतःची काही राजकीय भूमिका आहे ती लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. आणि हेच खरं प्रत्येक राजकीय व्यक्तींनी अंगीकारलं पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. मगाशी पण बोलत असताना दोघंही आमचे भरतजी पण आणि सयाजीराव पण काय बोलले की आम्ही बऱ्यापैकी आता निधी देत असतो, परंतु तो निधी तिथल्या तालुक्याच्या ठिकाणी कोणत्या कारणाकरता वापरला पाहिजे हे तिथल्या लोकप्रतिनिधींनी पण ठरवलं पाहिजे. एक गोष्ट खरी आहे, मला अनेक कलावंत सांगत असतात की दादा काही काही ठिकाणी इतकी दयनीय अवस्था आहे. इव्हन मी आता ज्या पुण्याचा पालकमंत्रीपद भूषवतो किंवा पिंपरी चिंचवडचं, तिथं पण कधी कधी काही कलावंत तक्रारी करत असतात, बालगंधर्वला इथं असं आहे. तिथंही अनेक सभागृह आम्ही केलेली आहेत. आमच्या पिंपरी चिंचवडला पण अनेक सभागृह केलेली आहेत. आम्ही सरकार म्हणून एकदा ते उभं करून देण्याच्या करता मदत करतो, परंतु हे नंतर मेंटेन करणं फार अवघड जातं. आता मी आल्या आल्या आम्हाला बसवलेलं होतं तिथं खुर्च्या तर इतक्या कम्फर्टेबल आहेत की तुम्हालाही मी सांगतो की माझं भाषण संपल्यानंतर आपल्याला मोरूची मावशी नाटक बघायचंय आणि ते नाटक बघताना खुर्च्या इतक्या कम्फर्टेबल आहेत, अजिबात झोपायचं नाही, नाटकच बघायचं. त्यांनी मगाशी सांगितलं तिकडून टाळ्या पडल्या पाहिजे, खळखळ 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 इथपर्यंत आल्या पाहिजे. इतकी कम्फर्टेबल खुर्ची, एखादा म्हणेल की घरात काही काम नाही, चला तीन तास इथं जावं, मस्तपैकी एखादी झोप काढावी, असलं काही मनात आणू नका. खूप सुंदर प्रत्येक गोष्ट बारकाईने बघितली मी. मला हे काल काहीतरी याच्या व्हॉट्सअपवर पाठवलेलं होतं. मी बघितलं त्यावेळेस मला त्याचे लाल सगळं, मी म्हटलं अरे हे लाल खाली लाल कसं दिसत असेल, पण बघितल्यानंतर हे खूप छान दिसतंय. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की हा रंग अंगावर येईल का, हा कसा दिसेल, हे काय दिसेल, मग सोबर कलर पाहिजे का, मग लाईट कलर पाहिजे का, असे बरेच विचार आमच्या डोक्यामध्ये येत असतात. मी पण जाईल तिथं हेच बघत असतो, कुठं काय चांगलं दिसतं आणि त्याची पुनरावृत्ती कशी आपल्याला दुसऱ्या ठिकाणी करता येईल. पण हे सगळं बघितल्यानंतर तुम्ही पण खाली लाल गालीच्यावर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी किती सुंदर दिसतात, माझे लाडके भाऊ किती सुंदर दिसत आहेत, वरनं सगळं लाल, म्हणजे सगळं लाल लाल झालंय. आम्ही अलीकडे गुलाबी गुलाबी होऊन इथं आलोय, परंतु आता आल्यावर आम्हाला लाल करण्याचा प्रयत्न तटकरे साहेबांनी, आदित्यनी सगळ्यांनी त्या ठिकाणी केला. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु सांगायचं तात्पर्य असं आहे की मला भरतजींनी पण सांगितलं किंवा सयाजीरावांनी पण सांगितलं, मगाशी सयाजीराव मी बोलत होतो तेव्हा पण ते बोलले, दादा संपूर्ण देशाचा विचार करता नाटक बघत असताना जो प्रतिसाद मिळतो तो फक्त शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात पाहायला मिळतो. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत ज्या पद्धतीनं माझे नाट्यरसिक प्रतिसाद देतात त्याच्यातून आम्हाला पण स्फूर्ती मिळते, आम्हाला पण प्रेरणा मिळते. आत्ताच मला आमचे सयाजीराव म्हणत होते की दादा मी आता सखाराम बाईंकर मी नाटक त्या ठिकाणी सुरू करणार आहे, मला तुम्ही त्याच्या संदर्भातला वेळ द्या.
कारण आम्ही नेहमीच विनोदी नाटकं करताना वगैरे आम्ही ना आम्हाला ना त्याचं स्वरूप कळत असतं की हां आता ठीक आहे ऑडियन्स, हा ठीक रंगत नाही आहे. इथे रंगणाऱ्याची गॅरंटी इथे बांधलेल्या नाट्यगृहामुळे दिसते, कारण कुणालाही कुठेही काय डिस्टर्ब होणार नाही. या अनुषंगाने मला तटकरे साहेबांचं खूप कौतुक आणि संपूर्ण टीमचं कौतुक करावंसं वाटतंय की एक चांगला विचार आणि चांगली गोष्ट. काय काय होत आहे, नाट्यकला आजही तेवढ्या जोरात चालते. म्हणजे बाकीच्या कुठल्या बंग बंगालचं बंगालचे नाट्यप्रयोग चालू होते, बाकी कोणाचेच नाहीत, फक्त चांगले विषय येतात. आणि आताही जी काही पाच नाटकं मी ऐकली की आज उद्या परवा तेव्हा चांगले चांगले नाटकं आहेत, विनोदी पण आहे, देवबाबीसारखं पण नाटक इथे आणणार आहे. अशा पद्धतीचे. आणि प्रशांत दादाचं नाटक आहे. यानंतर नक्कीच नाटकांचे प्रयोग पूर्वी व्हायचे इथे, म्हणजे मी केलेत ऑल the best पासून इथे येतोय, मला माहित आहे खूप नाटकं प्रयोग नाटकांचे प्रयोग केलेत. पण आता ज्या पद्धतीने ही इमारत सजली आहे, मला माहीत नाही मी रोह्यात आहे की कुठे बाहेर आहे, <laughs> इतकं चांगलं बांधलंय. आणि आज मला असं वाटतं की मला एक काम करायला मजा येईल, का जेव्हा वास्तू सुंदर दिसते ना तेव्हा असं वाटतं की इथे आज जोरात शो होईल. त्याची गॅरंटी शो होण्याआधीच मी तुम्हाला देतोय.
एवढा आनंद आहे आणि रोहेकरांसाठी अशी वास्तू बनली, इथे बघितलंच बघितलं असं वाटतं की भरतनं सांगितलं त्याप्रमाणे एक असा फील येतो नटांना की समोरचे प्रेक्षक असले, त्यांची दाद चांगली असली की प्रयोग खुलणं म्हणजे काय असतं आणि त्याचा आनंद म्हणजे काय असतो, हा लवकरच मिळणार आहे. भरतला खूप खूप शुभेच्छा, त्याच्या प्रयोगाला खूप शुभेच्छा. आणि ह्या नाट्यगृहाला बांधणी, त्यांचं जे डिझाईन केलं आहे, त्याचं साऊंड सिस्टीम केली, बसण्याची जी सोय केली, ही अतिशय गुड फील देणार आहे, चांगला फील देणार आहे. त्यामुळे त्या सगळ्यांचं अभिनंदन, शुभेच्छा. आणि लवकरच मी पण सखाराम बाइंडर नावाचं नाटक करतोय, ऑक्टोबरमध्ये ओपनिंग करतोय. मी आता सांगितलं त्याप्रमाणे आदितीलाच बोललो की लवकरच असं सम सखाराम बाइंडरचा प्रयोग पण इकडे आपण ऑक्टोबर.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.